जागतिक महिला दिनानिमित्त बदलापुरातील नामांकित असणाऱ्या आचार्य क्लासच्या सर्वेसर्वा दीपा आचार्य यांच्या माध्यमातून आचार्य क्लासेसमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थी व पालकांबरोबर जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. बदलापूर पश्चिम येथील बेलवलीमधील 9 वर्षांचा अनुभव असलेले आचार्य क्लासेस यांच्या माध्यमातून जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून 11 मार्च रोजी सायंकाळी या क्लासमध्येच विद्यार्थ्यांच्या व त्यांच्या पालकांच्या उपस्थितीत जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी पालकांमध्ये विविध खेळ खेळवण्यात आले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं पालकवर्ग उपस्थित होता. या सर्व पालकांनी कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. काही विद्यार्थ्यांनी सुरू झालेल्या या क्लासमध्ये शेकडो विद्यार्थी आज शिक्षण घेत आहेत. इतकंच नव्हे तर कित्येक विद्यार्थी उत्तम गुणांनी पास होऊन त्यांनी या क्लासचं नाव देखील मोठं केलं आहे. शिक्षणाबरोबरच या क्लासच्या माध्यमातून विविध उपक्रमही हाती घेतले जात आहेत. उत्तम शिक्षक व शिक्षणाची पद्धत यामुळे बदलापूरमध्ये आचार्य क्लासेस चांगलाच पसंतीस उतरलाय. या क्लासची प्रवेश प्रक्रिया आता सुरू झाली आहे. या जागतिक महिला दिन कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या पालकवर्गाने या क्लासबद्दल आपले बदलापूर न्यूज चॅनलशी संवाद साधताना आचार्य क्लासचं भरभरून कौतुक केलंय. काय म्हणाले आहेत पालक, पाहूयात.
बदलापूर पश्चिम परिसरातील आचार्य क्लासेस या ठिकाणी जागतिक महिला दिनानिमित्त आपण बघतोय एक आगळावेगळा उपक्रम राबवला गेलाय. खरं तर विद्यार्थ्यांचे जे काही पालक आहेत त्यांच्यासोबत हा जागतिक महिला दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे आणि पहिल्यांदाच असा काहीतरी युनिक आणि वेगळा कार्यक्रम पार पडला. आपल्यासोबत काही पालक असतील विद्यार्थ्यांचे, सो आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, वेगवेगळे खेळ खेळवले गेले आणि एक थोडा वेगळा मनोरंजनात्मक खेळ पार पडलाय, कसं वाटलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कशा पद्धतीची शिकवणी दिली जाते क्लासेसच्या माध्यमातून?
नमस्कार. आचार्य क्लासेस एक असं क्लासेस आहे जिथे विद्यार्थी घडतो, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो, विद्यार्थ्यांच्यामध्ये विश्वास तयार निर्माण करण्याचा आता स्कॉलरशिप पूर्व तयारी करून घेतली, विद्यार्थ्यांना इतका आत्मविश्वास वाढला की म्हणजे आम्हाला मुलांबद्दल विश्वास नव्हता की मुलं करू शकतील की नाही, पण दीपा टीचर अशा आहेत की त्यांना म्हणजे आमच्या घरी कमी मुलं असतात आणि ट्युशनमध्ये जास्त वेळ पोरांकडनं अभ्यास करून घेणं, त्यांची स्कॉलरशिप पूर्व तयारी करून घेणं. आता समजा आता परीक्षा आल्यात, आमचं लक्ष तर मुलांकडे कमीच राहतं इतर आपण कामानुसार, पण ते पूर्ण क्लासेसमध्ये पूर्ण पोरांची तयारी करून विद्यार्थ्यांना परीक्षापूर्व तयारी करून व्यवस्थित शिक्षण दिलं जातं इथे आणि खूप छान वाटतं. आणि मला तर असं वाटते पहिल्यांदा बदलापूरमध्ये क्लासेसमध्ये महिला दिनाचा कार्यक्रम घेतला जातो. बघा ना, आपण कसं असतं मुलांना शाळेत डब्बा टिफिन सगळंच हे करेपर्यंत आपल्यासाठी वेळ नाही मिळते, पण दीपा टीचरनी असं एक हे संकल्प केला आहे की महिला दिनानिमित्त की मुलांच्या आयांना एक थोडा विरंगुळा, त्यांच्या चेहऱ्यावरची एक स्माईल आली पाहिजे, एक आनंद मिळाला पाहिजे. पूर्ण दिवस आपण थकतच असतो, कामामध्ये असतो, प्रत्येक गोष्टीमध्ये काही वर्कर महिला आहेत, धावपळीच्या जीवनामध्ये त्यांच्यासाठी एक आनंद असतो, तो दीपा टीचरनी दिल्याबद्दल त्यांचे खूप मनापासून आभार.
अर्थात आपण आणखी काही पालकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय म्हणतात पालक पाहूयात. आणखी काही पालक आपल्यासोबत असणार आहेत. काय सांगाल, आज वेगळा कार्यक्रम एक पार पडतोय, कसा वाटला कार्यक्रम, किती एन्जॉय केलं?
नमस्कार, मी शीतल विवेक राठोड. माझी मुलं आहे तिथे गेली 8 वर्ष झालेत.
अच्छा.
माझा मुलगा एक आता 12वी म्हणजे 10वी पासआउट झाला आहे. आता 12वीला म्हणजे पासआउट होईल तो, आता 12वीला आहे. क्लासेसबद्दल तर खूप आहे बोलायचं, पण आता बोलायला पण दीपा टीचर एक, दीपा टीचर अप्रतिम मॅथ्स शिकवता.
हां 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 हां.
मुलगा माझा म्हणजे, आणि काही अडचण असेल तर आत्ताही तो येतो. दीपा टीचर अजूनही सपोर्ट करता आम्हाला.
अच्छा
आणि आता मुलगी आहे माझी शुभांगी, शुभांगी राठोड, 7th स्टँडर्डला आहे. टीचर बोलायचं म्हटलं तर एक दिवसही कमी पडेल. आणि सर म्हणजे आताही एकदम एवढे सपोर्ट करता की अशा सपोर्टिव्ह मी टीचर्स कुठेच नाही बघितले. आणि जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम मी जवळपास जेव्हापासून इथे आहे तेव्हापासून पार पडतो. लकीली मी आज विनर आली होती, पण नंतर आऊट झाले.
अच्छा, एन्जॉय केलं का पण?
खूप खूप म्हणजे जेवढेही कार्यक्रम होता इथे, जेवढे असू म्हणा, टीचर्स दिन म्हणा किंवा काही असू द्या, ते सगळे एकदम खूप छान. आणि शीतल टीचरबद्दल पण त्या संस्कृत भारी शिकवतात, एकदम खूप सुंदर, म्हणजे बोलायला शब्द नाही त्यांच्याबद्दल, खूप छान शिकवतात ते.
अर्थात आपण आणखी काही पालकांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय म्हणणं आहे पालकांचं ऐकूयात. शेवटच्या काही आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, बऱ्याच गेम्स आम्ही बघितले, तुम्ही एन्जॉय केलं, कसं वाटलं? एक रोज काम घरातलं आपण सगळे व्यस्त असतो, सो आज एक थोडा वेगळा वेळ आणि एन्जॉय केलंय, कसं वाटलं?
नाही, म्हणजे कामामध्ये जे बिझी असतो आपण, आज फुल एन्जॉय केला आहे.
हां.
आणि आज स्त्री शक्ती सन्मान जागतिक महिला दिनच्या निमित्ताने आचार्य क्लासने जो कार्यक्रम ठेवला आहे त्याच्याबद्दल त्यांना खूप आभार.
काय सांगाल, कसं वाटलं आणि कोण मुलगा आहे मुलगी आहे काय?
मला पण खूप छान वाटलं. अच्छा, माझी दोन्ही मुलं इथे आहेत आणि मी आत्ता दिवाळी वॅकेशननंतर हे केलं, जॉईन केलं.
अच्छा अच्छा
पण खूप छान आहे. टीचर पर्सनली लक्ष देतात मुलांकडे, अभ्यास आणि बाकीचं पण, की हां, आणि कार्यक्रम पण छान आहे.
अच्छा.
आणि त्याच्यामुळे काय होतं की पॅरेंट्स आणि टीचरचं पण इंटरॅक्शन होतं, मुलांचं तर होतंच. आणि खूप छान आहे, टीचिंग छान आहे.
अर्थात अनेक पालकांनी खरं तर दीपा टीचरांचं नाव घेतलेलं आहे. आपण दीपा टीचरांसोबतच संवाद साधूयात, काय म्हणणं आहे त्यांचं ऐकूयात. आपण खरं तर अनेक महिलांनी वेगवेगळे खेळ खेळले ते पाहिले, महिलांनी किती एन्जॉय केलं ते सुद्धा पाहिलं. त्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या म्हणजे प्रतिक्रिया आपण या क्लासेस संदर्भातल्या ऐकल्या आहेत, परंतु प्रत्येक महिलेने, प्रत्येक पालकाने यावेळी दीपा टीचरांचा उल्लेख केला. सो आता आपल्यासोबत दीपा टीचर उपस्थित असणार आहेत, त्यांच्याकडून आपण खरं तर या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाबद्दल माहिती घेणार आहोत. काय सांगाल, बदलापुरात एक शेकडो विद्यार्थ्यांना शिकवतात तुम्ही, त्यांची जबाबदारी तुमच्यावरती आहे. वेगवेगळ्या म्हणजे शिकवणीसोबत तुम्ही एक वेगळा कार्यक्रम आयोजित केला आहे, कशी सुरुवात झाली आपल्या क्लासला सुरुवातीपासून?
नमस्कार. सर्वात आधी आपली माई सावित्रीबाई फुले यांना वंदन करते. ॲक्च्युली त्यांच्यामुळे आज जे आहे आपण
बरोबर. हां.
महिलांना अधिकार मिळाला शिक्षणाची, सेम ॲज It is खंबीरपणे आपण उभा राहू शकतो आपल्या पायावर.
बरोबर. बरोबर. बरोबर.
सो वंदन करते त्यांना. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तुमचं काम आम्ही पाहत आलो आहे, खूप छान करताय.
धन्यवाद.
सो 2013पासून मी सुरू केलेलं आहे class. We start from 8 student.
अच्छा.
हां, त्याच्या आधी मी गुड शेपर्ड कॉन्व्हेंट स्कूलमध्ये होती.
अच्छा.
तिथून बऱ्याचदा गोष्टी मला शिकायला मिळाल्या. नंतर I started at home, home tuition as it 8 स्टुडंटपासून सुरू केलेलं आहे.
हां.
आज नंतर 2016ला माझं लग्न झालं, त्याच्यानंतर मी कमर्शियली स्टार्ट झालेलं आहे. Then from 8 till now 150 students आहे.
अरे बापरे! हां.
सो फ्रॉम 2016ला जे स्टार्ट झालेलं आहे, 2017ला फर्स्ट बॅच होते आपल्या 10th स्टँडर्डचे.
अच्छा.
त्याच्यात फक्त 5 student for the 10th standard.
Okay.
आज आपल्याकडे चांगलं चांगलं टीचर्स आहे, स्टुडंट पण चांगले चांगले आहे. We are giving good services. Each faculty म्हणजे खूप स्मार्ट आहे, खूप एक्सपर्ट आहे. सगळं टॉपिक्समध्ये एक एक we can say that 8, 9, 10 जे स्टुडंट्स आहे, पर्टिक्युलर टॉपिकला लेक्चर्स अरेंज केलेलं आहे आपण, म्हणजे एक्सपर्ट आहे, म्हणजे 8, 9, 10 student.
अच्छा. अच्छा.
Same as it is आपल्याकडे शीतल टीचर म्हणून आहात, ते 8 इयर्सपासून आपल्याकडे आहे, जे संस्कृत आणि हिंदी त्यांच्या स्पेशालिटी आहे, ते घेतात ते.
अच्छा.
सेम ॲज it is आपल्याकडे जे मराठी सर आहेत, ते संदीप सरांचे सर आहेत, ते खूप छान शिकवतात आणि आपल्याकडे बरेचदा चांगले चांगले लेक्चरर्स आहे.
अच्छा, म्हणजे 8 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेला एक वटवृक्ष आज होताना आपल्याला पाहायला मिळतंय. शेकडो विद्यार्थी खरं तर शिक्षण घेतात आणि अतिशय उत्तम गुणांनी खरं तर विद्यार्थ्यांचा या ठिकाणी रिझल्ट लागलेला आहे. क्लासबद्दल आपण क्लासेसबद्दल माहिती घेतली. जागतिक महिला दिन एक वेगळा कार्यक्रम आम्ही पाहिला की तुम्ही पालकांसोबत साजरा केला आहे आणि बऱ्याच महिलांनी सहभाग घेतला आणि त्यांच्या एक चेहऱ्यावर वेगळा आनंद पाहायला मिळतोय. काय सांगाल याबद्दल?
Actually womens have a multitasking है ना, they can handle everything.
बरोबर. बरोबर.
So असं याच्यासाठी कारण because same work as it is they are doing ना, सकाळपासून संध्याकाळपर्यंत same same, they are getting very bored.
तेच. हो.
So we arrange this one of the celebration for the women's day की काल त्यांचे पुण्यतिथी होती, तर एखाद आदरांजली आमच्याकडून त्यांना.
बरोबर. करून.
सो म्हणून एक आणि एक बॉन्डिंग असतं टीचर्स आणि पॅरेंट्स याच्यामध्ये कळतं की टीचर्स आणि पॅरेंट्स किती बॉन्डिंग असतं आपल्यामध्ये.
बरोबर.
अर्थात आपण पाहिलं या ठिकाणी जागतिक महिला दिन असू द्यात किंवा सावित्रीबाईंची जयंती असू द्यात, ज्यांनी शिक्षणाचा पाया या ठिकाणी समाजामध्ये महिलांना शिक्षण मिळावं यासाठी खूप जास्त सुरुवातीपासून त्यांनी खरं तर प्रयत्न केलेले आहेत आणि आज ज्या काही महिला एक वेगवेगळ्या हुद्द्यावर पोहोचलेल्या आहेत ते त्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे सावित्रीबाई फुले आहेत. सो आपण पाहिलं की जागतिक महिला दिन या ठिकाणी साजरा झालाच, परंतु आचार्य क्लासेस या ठिकाणी आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा होताना पाहायला मिळाला. नर्सरीपासून ते 10thपर्यंत, 10वीपर्यंत या ठिकाणी शिक्षण दिलं जातं. सो तुम्हाला सुद्धा तुमच्या विद्यार्थ्यांचं, तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल आणि ते सुद्धा माझ्या मते सर्वसामान्य परवडणाऱ्या अशा फी मध्ये या ठिकाणी शिक्षण दिलं जातं आणि फॅकल्टीसुद्धा स्वतः प्रशिक्षित आहे, स्वतः चांगलं शिक्षण घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आहे. सो तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांचं भविष्य उज्ज्वल घडवायचं असेल तर नक्की एकदा या क्लासला व्हिजिट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही मेन्शन केलेला आहे. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपली बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.